आस्था निवारा केंद्रात जाऊन आपण आपली महिला सोयीसोबत आपण त्यांच्याकडून साजरा करूया, कारण ज्यांच्या कोणीच नाही त्यांच्यासाठी हा निवारा केंद्र आहे, हा प्रशासन आहे, हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे. त्यानिमित्त आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर रीतीने पार पडला आणि मला खूप आनंद होत आहे की बरेच दिवसापासून मला इकडे यायचं होतं, पण आज सणानिमित्त मी इकडे येऊ शकलो आणि माहिती मिळाली की जवळजवळ 600 महिला आजपर्यंत त्या निवारा केंद्रात आलेल्या आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 250 महिलांचं पुनर्वसन सुद्धा करण्यात आलं आहे. त्यापैकी काही महिला आज इकडे उपस्थित आहेत, ते ज्यांचं लग्न झालं, त्यांच्या मुले पण झाले किंवा कोणाचा ऑलरेडी मुला होता, त्यांचं लग्न झालं आणि त्यांचा एक नवीन दाम्पत्य जीवनाची सुरुवात झाली. आणि हेच असे मुद्दे आहेत जे ज्याच्यामुळे आम्ही जगतो, ज्याच्यामुळे आम्हाला असं वाटतो की प्रशासनाच्या वतीने आम्हाला समाजाला काहीतरी द्यायचं आहे. जर प्रशासकीय दृष्टीने बघितलं तर हा निवारा केंद्र चालवतो आणि ती संस्था पण सुरेखाची पण.
आज रक्षाबंधनच्या सणानिमित्त एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका याच्या वतीने सुरेखाजी यांच्या लिडरशिपच्या खाली आपण आस्था बेघर निवारा केंद्र चालवतो आणि बरेच वर्षापासून जवळजवळ 600 महिला इकडे आलेल्या आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 250 महिलांचे पुनर्वसन झालेले आहे. आज आपण या निवारा केंद्रात यामुळे हा सण साजरा केलो सगळ्यांच्या सोबत, सगळे कर्मचारी अधिकाऱ्यांसोबत, कारण आपल्याला असं वाटलं की प्रत्येकाने हा सण साजरा करण्याचा अवसर मिळाला पाहिजे आणि हे महिला ज्यांच्या भाऊ भगिनी नाही आहेत, जे एकटेच आहेत, त्यांचे भाऊ भगिनींनी आता आम्ही होणार आहोत आणि त्या निमित्ताने आम्ही हा सण इकडे साजरा केलो. आणि आज मला येऊन खूप आनंद वाटला की इथे असे पण महिला इकडे आलेले आहेत ज्यांनी इकडे एकटे आले होते, पण आता त्यांच्याही नवीन दाम्पत्य जीवन सुरू झालेलं आहे, त्याचे मुले बाळे पण झालेले आहेत आणि ती खूप चांगली बाब आहे. बरेच महिला इथे असे पण आहेत ज्यांना नवीन नोकरी प्राप्त झालेली आहे. ते इथून इथे आल्यानंतर इथून स्किल त्याचे अपग्रेडेशन होऊन त्यांना नोकरीही देण्यात आलेली आहे आणि ते चांगल्या पद्धतीने त्याच्या उपजीविका चालवत आहे. असेच प्रकारचे कार्यक्रम आणि कार्यपद्धती या निवारा केंद्रात राहणार अशी मला काळजी आहे. आणि परत एकदा ह्या निवारा केंद्राला माझी खूप खूप शुभेच्छा आणि महानगरपालिकेच्या वतीने कुठलाही सहकार्य लागेल तरी आम्ही नेहमी कटिबद्ध असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.